हाय हॅलो, कशात सर्व? मी केवल थली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये.
हॅलो गाईज, आज आहे गणपतीचा पाचवा दिवस आणि आज आमच्या ज्ञानाईला सुद्धा सहा महिने कंप्लीट होत आहे. तर मी आणि माझ्या फॅमिलीने ठरवलं आहे की ज्ञानाईचे अन्नप्राशन करूया. खरं तर अन्नप्राशन ही प्रथा आणि परंपरा आपली नाही आहे, मला वाटतं ही साऊथ इंडियन लोकांची आहे, पण ती आपल्यापर्यंत इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचत आहे. ॲक्च्युली हा फंक्शन आमच्या घरात पहिल्यांदाच होत आहे, कारण लेक म्हटली की तिचं किती लाड पुरवाल तेवढं कमीच आहे, म्हणून आम्ही ज्ञानाईचं अन्नप्राशन करणार आहोत. तुम्हाला ज्ञानाईचे असेच सर्व गोड गोड फंक्शन बघायचे असतील तर आमचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा.
मस्त नाश्त्याला पोहे बनवलेले आहेत. कोणी बनवलेत पोहे?
मी ज्ञानाची आई.
ज्ञानाच्या आईने पोहे बनवलेले आहेत. अरे बाप रे बाप, बाप्पासाठी होममेड मोदक बनवलेले आहेत मैथिलीने. एकदम घरगुती मोदक, मस्तच वाटतायत.
उकडीचे मोदक.
हे जे मोदक आहेत हे उकडीचे मोदक आहेत, हे असं वाटून पण येत नाही आहे.
स्पेशल बनवले स्पेशल.
ज्ञाना ज्ञानाची मस्त आता आंघोळ करू आपण दूध दुधामध्ये, दूध आणि काय गुलाब पाणी. कशी मस्त आंघोळ करायची आपण. मस्त आमच्या गुलाबाच्या झाडावरून ज्ञानासाठी एक गुलाब काढलेला आहे, सुंदर दिसतंय एकदम ज्ञानू. आता ज्ञानाची मस्त आंघोळ करणार आहोत आम्ही.
ज्ञानू
बसू दिला.
हम्म.
बस बस.
थांबा जरा, बा- ग- पाणी गरम आहे, थांबा हलू.
हा
बस बा, ठीक आहे, घ्या आता डोक्यावर.
नाही,
हा गरम आहे माझ्या हातातला, तो गरम होईल.
मस्त बाबू, मस्त.
ए फोटो पण काढा नंतर असं.
काढू काढू, गरम. वा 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 वा, हा मस्त. इथं वर्क इन प्रोग्रेस चालू आहे. पानांचा डेकोरेशन करणार आहोत. सुंदर दिसतोय. सुंदर असा केलीच्या पानांचा डेकोरेशन आपण आता केलेला आहे आणि त्याला फुलांची मस्त माल लावलेली आहे. अं, ज्ञानाईची जशी तयारी होईल तसा आपण अन्नप्राशनचा प्रोग्राम स्टार्ट करू. हा आहे ज्ञानाईचा भातुकलीचा खेळ. याबरोबर ज्ञानाई खेळणार आहे. आजपासनं काका, आजी, आई, बाबा, आजोबा, आत्या, भाऊ यांची सर्वांची ड्युटी लागणार आहे ज्ञानाईला घास भरवण्यासाठी. जेव्हा पण इथे येतील तेव्हा त्यांना ज्ञानाईला आता जेवण भरवायला लागणार आहे.
ज्ञानाईच्या अन्नप्राशनसाठी पहिला घास आजी आणि आजोबा भरवणार आहेत. ज्ञानाई बघा किती एक्साइटेड झालेली आहे.
त्यांची लाडकी नात.
काय काय
ज्ञानाई, ए ज्ञानाई.
दोघांचे पण लाडकी नात एकदम मस्त खुश झालेली आहे.
हा भरवू
ए ज्ञाना बघा कसे खेळते.
ओ, ए,
ए, बघूया ज्ञानाला खिमटी आवडते का?
अरे वा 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 वा.
अरे ए,
काय?
हा?
अरे वा वा वा.
काय कशी आहे टेस्ट?
हा.
काय आहे ज्ञाना, काय खाल्ला तू?
मस्त मस्त मस्त
ज्ञानाने पहिल्यांदा खिमटी खाल्लेली आहे.
ज्ञाना बघत आहे आजोबांकडे.
माझ्याजवळ
काय भरवलं मला?
मस्त मस्त.
काय भरवला ज्ञानाला?
खिमटी डाळ खिचडी ना बाबू. अशी इकडे इकडे
तिचा घास भरवलेला आहे.
हो, इथं मस्त येत यांचा जवळून.
इकडे इकडे इकडे
हे बाई इकडं इकडं.
ती ना नाही बघते नाव.
ए
अरे इकडे.
ए
नाव बघत आहे.
हम्म.
ए हे, हे,
व्यवस्थित आहे सर्व.
ए
हे, हे,
ती व्हिडिओ घ्या ज्ञानाईची.
स्माईल.
निलिमाचं केलं.
हम्म, हम्म,
ए दादा दे.
ए ए ए ज्ञानाईची आई आता ज्ञानाईला भरवणार आहे.
हम्म.
बघूया ज्ञाना काय रिॲक्ट करते
खाते.
ते बघा कशी करते.
डाळीचं पाणी काय आपल्या पादाला हरकत नाही पण.
नाही, हे तेच आहे.
हा
डाळ भात, तांदूळ भाजून घेतलेत आणि मूग डाळ भाजून घेतली, तूप टाकलाय थोडस
हम्म. ए मस्त मस्त.
ज्ञाना,
आणि बदाम पण टाकलाय जरासा.
हा मस्त ज्ञाना खाते.
हो,
खाते ज्ञाना खाते.
मस्त मस्त मस्त.
वा वा. आता आमचा अन्नप्राशनचा कार्यक्रम उरकलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत मस्त गणपती बाप्पा बघायला.
कोणाकडे?
जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया. बाय.